हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. सो मित्रांनो, कोकण म्हणजेच देवभूमी, कोकण म्हणजे सुंदर असे बीचेस, कोकण म्हणजे सुंदर अशी मंदिरे आणि कोकण म्हणजे निसर्गाचा सुंदर असा ठेवा. आणि ह्याच कोकणमध्ये आज आपण दापोलीची टूर करणार आहोत, एक व्हर्च्युअल टूर करणार आहोत. म्हणजे दापोलीमध्ये तुम्ही 2 दिवस काय करू शकता, म्हणजे कसं फिरायचं, कुठे फिरायचं, काय पाहायचं, कुठे जेवायचं आणि कुठे राहायचं, ह्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो नक्की हा व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपण पटकन व्हिडिओ चालू करूयात. दापोलीला कसं पोहोचायचं? दापोलीला तुम्ही बाय रोड जाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला 3 मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे पुण्यावरून तुम्ही जर निघालात तर तुम्ही ताम्हिणी घाट मार्गे जाऊ शकता. म्हणजे ताम्हिणी घाटातून तुम्ही माणगावला येऊ शकता. माणगाव, महाड, पोलादपूर, खेड करत तुम्ही दापोलीला जाऊ शकता आणि ते अंतर साधारणपणे 160 किलोमीटरच्या आसपास आहे. दुसरा मार्ग म्हणजे तुम्ही भोर मार्गे वरांदा घाटातून जाऊ शकता. ते डिस्टन्स अप्रॉक्सिमेटली 150 किलोमीटरच्या आसपास आहे. आणि तिसरा मार्ग म्हणजे तुम्ही महाबळेश्वर मार्गे जाऊ शकता. वाई, पाचगणी, महाबळेश्वर, पोलादपूर, खेड आणि दापोली हे 3 मार्ग आहेत बाय रोड आणि तो पण डिस्टन्स तेवढाच 160 किलोमीटरच्या आसपास. So that's it. आणि नेक्स्ट आता तिथं कुठं राहायचं आणि कसे स्पॉट फिरायचे ते आपण आता डिस्कस करूयात. सो आपला डे वन तर गेलं आहे ट्रॅव्हलिंगमध्ये. म्हणजे साधारणपणे सकाळी जर तुम्ही निघालात तर तुम्हाला हे आत्ता मी सांगितलेलं डिस्टन्स कव्हर करायला साधारणपणे 6 ते 7 तास लागू शकतात. म्हणजे तुम्ही सकाळी लवकर जरी निघालात तर तुम्ही 12-1 वाजेपर्यंत दापोलीमध्ये पोहोचता. मग दापोलीमध्ये राहायचं कुठं? दापोलीमध्ये म्हणजे करडे बीचच्या जवळ, मुरुड बीचच्या जवळ किंवा लाडघरला तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स येत म्हणजे राहण्यासाठी. तुम्ही जस्ट गुगल जरी केलं ना तरी तुम्हाला भरपूर मिळून जाईल. पण मी जिथं राहिलो होतो लाडघरला, त्या हॉटेलचे मी डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यांचं नाव पण देईल, कॉन्टॅक्ट नंबर पण देईल. सो त्याच्यानंतर ते तुम्ही तिथं पोहोचला, जेवण वगैरे करा आणि 1 तास 2 तास मस्तपैकी आराम करा. आणि संध्याकाळी 5 वाजता सुंदर अशा लाडघर बीचला तुम्ही पहिल्यांदा भेट द्या. लाडघर बीचवरचा जो सनसेट असतो ना तो काही कमालच असतो. म्हणजे तिथं तुम्हाला वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज पण भरपूर साऱ्या पाहायला मिळतील.
तुम्ही जर माझी ह्याची दापोलीची माझी प्लेलिस्ट पाहिली असेल तर तुम्हाला त्यात सगळं मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. नसेल पाहिलं तर नक्की पहा, ती पण मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. सो तुमचा पहिला दिवस सनसेट पाहिल्यानंतर तुम्ही पुन्हा हॉटेलला या आणि पुन्हा आराम करा, कारण की पुढचे 2 दिवस आपल्याला भरपूर सारं फिरायचं आहे. So let's jump to the day 2. Yes, so day 2. Day 2ला सकाळी लवकर तुम्ही उठा, म्हणजे साधारणपणे 6च्या आसपास तुम्ही उठलात ना तर तुम्ही लवकर आवरून तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा आहे ना मुरुड बीचला जा. म्हणजे मुरुड बीचला तुम्ही गेलात ना तर तिथं काय माहिती आहे का, तुमची खोल समुद्रात आहे ना आतमध्ये कोणतरी वाट पाहतंय आणि ते म्हणजे डॉल्फिन्स. तुम्हाला मुरुड बीचपासनं म्हणजे तुम्ही तिथं इन्क्वायरी केली तर तुम्हाला म्हणजे समजेल की एक बोटीने ना तुम्हाला आतमध्ये बीचमध्ये म्हणजे समुद्रामध्ये घेऊन जातात काही अंतरावरती आणि तिथं तुम्हाला सुंदर असे डॉल्फिन्स पाहायला मिळतात. म्हणजे ते पाहायला मिळतीलच का नाही ह्याची गॅरंटी नसते, पण ती राईड तर तुम्ही नक्कीच एन्जॉय करू शकता. म्हणजे एक बोट राईड जी असते ते. ते झाल्यानंतर तुम्ही परत रिटर्न मुरुड बीचला या. त्याच्यानंतर तिथंच तुम्हाला जवळ एक सुवर्णदुर्ग फोर्ट आहे, सुवर्णदुर्ग किल्ला, तो पण तुम्ही पाहू शकता, तो पण पाहण्यासारखा आहे. आणि गोवा किल्ला वगैरे ते 2-3 किल्ले तिथल्या तिथेच आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही हर्णेचं मोस्ट फेमस असं फिश मार्केट सुद्धा पाहायला जाऊ शकता. म्हणजे माशांचे लिलाव वगैरे होतात ना, ते खूप पाहण्यासारखं असतात. आता मी तर व्हेजिटेरियन आहे, तरी पण मी तिथं दोनदा तीनदा जातो, ते फक्त मासे बघण्यासाठी, मासे पाहायला किंवा तिथले लोक कसे डील करतात ते बघण्यासाठी. तो पण एक वेगळाच एक्सपिरियन्स असतो. त्याच्यानंतर तुम्ही साधारणपणे दुपारी 2च्या आसपास मुरुड आणि कर्दे बीचच्या मध्ये एक सागर सावली नावाचं एक हॉटेल आहे. मी त्यांचं नाव काय कम्प्लीट ते मी देईन खाली. त्यांच्या इथं तुम्ही जेवण करा दुपारचं, कारण की त्यांच्या इथलं जेवण खूप सुंदर कमाल असतं आणि तिथली सोलकढी तर वाह क्या बात है. त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा तुमच्या स्टे जिथं करताय तिथे या, म्हणजे तुम्ही कर्द्यात स्टे करत असेल तर तिथे किंवा लाडघरला स्टे करत असेल तर तिथे. परत 1-2 तास जरा दुपारच्या वेळेत, कारण की कोकणात फिरण्यात काय पॉईंट नसतो, म्हणून दुपारी तुम्ही परत ब्रेक घ्या, थोडा आराम करा आणि संध्याकाळी इव्हिनिंगला परत तुम्ही कर्दे बीचला जाऊ शकता. म्हणजे कर्दे बीच हर्णे बीच जवळजवळच आहे. कर्दे बीचला तुम्ही जाऊ शकता. Karde beach is a most famous beach for its water activity, म्हणजे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसाठी खूप फेमस बीच येतो आणि थोडा क्राऊडेड पण असू शकतो मे बी तुम्ही विकेंडला गेलात तर. तर तुम्ही संध्याकाळची इव्हिनिंग तिथं तुम्ही स्पेंड करा, तिथून सुद्धा सनसेट छान दिसतो आणि तिथं बीचवरती भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत करायला. ते करून परत तुम्ही तुमच्या स्टेला या. अशा प्रकारे तुम्ही तुमचा डे 2 एंड करू शकता. येस, सो आपला ट्रिपचा तिसरा दिवस आता. गुड मॉर्निंग. सकाळी लवकर उठा आणि लवकर म्हणजे साधारणपणे तुम्ही 7-7:30 पर्यंत उठलात तरी चालेल. त्यानंतर मस्तपैकी फ्रेश होऊन नाश्ता करून तुम्ही जाऊ शकता हे केशवराज मंदिरला. म्हणजे केशवराज मंदिर आहे ना, हे दापोली आणि मुरुड किंवा दापोली आणि कर्देच्या रस्त्यावरती एक सुंदर असं केशवराजचं मंदिर आहे. या मंदिरात जाण्यासाठी ना तुम्हाला मित्रांनो छोटासा ट्रेक करावा लागतो. म्हणजे त्याप्रमाणे तुम्ही तुमची तयारी करून जा. मस्तपैकी सुंदर अशा नारळी भोपळीच्या बागातून हा ट्रेक करायचा असतो आणि खूपच म्हणजे चारी बाजूने सुंदर अशी झाडी आणि त्याच्यामध्ये हे केशवराजचं मंदिर खूपच विलोभनीय आणि सुंदर आहे. मी याच्यावरती सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पहा. ते झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली जाऊ शकता ते परशुराम भूमीला. बुरोंडी गावाच्या जवळ परशुराम भूमी आहे, ते सुद्धा ठिकाण पाहण्यासारखं आहे. ते बघून झाल्यानंतर तुम्ही पुन्हा इकडे दाभोळकडे या, कारण की दाभोळमध्ये ना तुम्हाला एक कड्यावरचा गणपती पाहायला मिळतो, तो सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे तिथं एक गणपतीचं पाऊल सुद्धा आहे असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही तिथे या, ते पण तुम्हाला बघण्यासारखं आहे. त्यानंतर दाभोळची जेट्टी म्हणजे दाभोळचं जे बंदर आहे ना ते सुद्धा पाहण्यासारखं आहे, ते पण तुम्ही पाहू शकता. आणि साधारणपणे दुपारचं जेवण करा आणि त्याच्यानंतर तुम्ही दाभोळलाच तुम्ही चंडिका मातेचं देखील मंदिर आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. असं करून करत तुम्ही तुमचा डे, तुमचा दिवस तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमची दापोलीची ट्रिप प्लॅन करू शकता आणि तुमचा तिसरा दिवस देखील संपतोय. मग तुम्ही एकतर रिटर्न जर्नी चालू करा किंवा हॉटेलला जाऊन तिथं स्टे करून सकाळी लवकर रिटर्न जर्नी चालू करा. सो अशा प्रकारे तुम्ही तुमची दापोलीची ट्रिप प्लॅन करू शकता. आणि कुठे राहायचं, काय राहायचं, ह्या सगळ्याचं बजेट मी तुम्हाला सांगतो. म्हणजे तुम्ही लाडघरला गेलात ना तर तुम्हाला 1,500 1,800 पासून ते साधारणपणे 3,000 4,000 पर डेच्या रूमसुद्धा मिळतील. मुरुडमध्ये देखील अप्रॉक्सिमेटली तेच कॉस्ट आहे, म्हणजे 2-2.5 हजाराच्या आसपास तुम्हाला इझिली रूम मिळून जातील. सगळे फॅमिली रिसॉर्ट्स तुम्हाला मिळतील. त्यानंतर जेवणाचे तर भरपूर सारे ऑप्शन्स आहेत तिथं. म्हणजे मी तुम्हाला सजेस्ट करेन, तुम्ही कुठल्याही ना मोठ्या हॉटेलमध्ये जेवण्यापेक्षा ना जे तिथले ऑथेंटिक छोटे खानावळ टाईप असतात ना हॉटेल्स, तिथं तुम्ही जा, कारण की तिथं तुम्हाला एकदम कोकणी पद्धतीचं सुंदर असं जेवण मिळेल. त्याच्यानंतर फिरण्यासाठी तर तुमची म्हणजे स्वतःची तुमची व्हेकल असेल तर बेस्टच आहे, पण नसेल तरी पण तुम्ही तिथं रेंटेड बाईक किंवा कार तुम्ही हायर करू शकता. तिथं ते देखील ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. किंवा लोकल जे ट्रान्सपोर्ट आहेत म्हणजे बस आहे, त्यानंतर रिक्षा, ऑटो रिक्षा आहे, ते पण तुम्ही प्रेफर करू शकता. ते पण तुम्ही तिथं म्हणजे ते पण त्यातून पण तुम्ही तुमची ट्रिप प्लॅन करू शकता आणि तसं सुद्धा फिरू शकता. So that's the whole story. आणि माझी प्लेलिस्ट चेक करा, प्लेलिस्टमध्ये ह्या सगळ्याचे व्हिडिओज बनवलेले आहेत, नसेल पाहिले तर नक्की पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा. त्यानंतर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या नाही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला मला हे नक्की सांगा. आणि अशीच एक ट्रिप प्लॅन सुद्धा मी अजून एका दुसऱ्या डेस्टिनेशनशी सुद्धा घेऊन येणार आहे, त्यासाठी स्टे ट्यून, नक्की पाहत राहा.